नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी एक नवीन काही ना काही घेऊन येत असतो. आता बघा, बारावीचा निकाल लागलाय, नुकताच बारावीचा निकाल लागलाय. जे विद्यार्थी बारावी पास आउट झाले त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बारावी झाल्याच्या नंतर एक नवीन आपली वाटचाल सुरू होते, एक नवीन आयुष्य सुरू होतं, एक नवीन टर्निंग पॉईंट असता, खूप सारे मार्ग ओपन होता. एक बारावी नंतर सर्वप्रथम दहावी नंतर होता डिप्लोमा, इंज त्याच्यानंतर अकरावी कॉमर्स, आर्ट्स, सायन्स अशा गोष्टी, आणि बारावीच्या नंतर म्हणजे आपली एक जबाबदारी पडते की आपल्या आईवडिलांना एक अपेक्षा असते की आता माझा विद्या मुलगा जो आहे तो आता बारावी झाला, कुठल्या ना कुठल्या गव्हर्नमेंटची एक्झाम देणार आहे आणि त्याच्यानंतर तो नोकरीला लागेल. मग कोणकोणत्या परीक्षा देऊ शकता? तर असे बरेचशा पालकांचे मला फोन येत आहे, रोज फोन येत आहे मला, कमीत कमी वीस ते पंचवीस फोन येतात पालकांचे की माझा मुलगा बारावी पास झालाय, आता मी याला कशासाठी म्हणजे हे करू, पोलीस भरती पोलीस भरती करता करता त्याला जे दुसरे क्लासेस आहे, टायपिंग म्हणा, M S C I T म्हणा, किंवा जे कॉलेजचा ncc आहे, किंवा त्यांचं असं म्हणणं आहे की कॉलेज करता करता पोलीस भरती करता येते का, असे खूप सारे मला फोन येत आहे. तर मग मी म्हटलं एक नेहमीप्रमाणे आपणच एक सर्वांसाठी फायदा होईल, पालकांना, विद्यार्थ्यांना एक चांगला योग्य गाईडलाईन मिळेल, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय. जर बाळांनो नवीन असाल तुम्ही तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू विसरू नका, कारण आपला जो चॅनल आहे हा खूप कामाचा आहे, कारण जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ना याच्यावर खूप चांगले अपडेट येणार आहे. पोलीस भरती असू द्या, दुसऱ्या कुठल्या एक्झाम असू द्या, ज्या काही येणार आहे त्या येणाऱ्या काळामधल्या त्या सर्वच्या सर्व मी तुम्हाला याच्यावर अपडेट देणार आहे. काही नोट्स असतात, काही आमच्या गणिताचे लेक्चर असतात, काही मराठीचे असतात, जे आपण ते सर्व आपल्या चॅनलवर अपलोड करत असतात. त्यासाठी तुम्ही नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा. बघा, आता आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तर नुकताच बारावीचा निकाल लागलाय आणि लागल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन आहे की कन्फ्युजन काय आहे, तर आपल्याला पोलीस भरतीची तयारी करायची आम्हाला, पण ती कशी करू? आता तर कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, मग तुम्ही आणि आणखीन एक घरच्यांचं काय हे का त्यांनी कोणत्या फील्डला ऍडमिशन, तर तसं काही नसतं. तुम्हाला आर्ट्सला, कॉमर्सला, सायन्सला ज्या ठिकाणी घ्यायचं त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. फक्त काय असतं ना, आर्ट्सला घेतलं थोडा जास्त वेळ भेटणार आहे, कॉमर्सला पण थोडा भेटणार आहे, सायन्सला थोडं प्रॅक्टिकल वगैरे या गोष्टी इन्क्लुडिंग असतात. पण असं काही नाही की सायन्सचे मुलं पोलीस भरती देतच नाही किंवा होतच नाही. ठरवलं तर सगळं सोपं आहे, सगळं शक्य आहे. पण ह्या ज्या वयामध्ये तुम्ही जो डिसिजन घेताय की पोलीस भरती द्यायची, तर परत मागे वळून बघायचं नाही. आणि सगळ्यात तुम्हाला एक कान मंत्र देतो, की या फील्डमध्ये आल्याच्या नंतर किती कमी वेळेत तुम्ही इथून बाहेर पडणार आहे या गोष्टीचा विचार करा. म्हणजे येण्याच्या अगोदरच विचार करा, माइंडसेटच असं करा की मला या आठ महिन्यामध्ये, मला या वर्षभरामध्ये, मला या पहिल्या भरतीमध्ये पोलीस व्हायचं म्हणजे व्हायचं आणि मला माझ्या घरच्यांचं स्वप्न पूर्ण करायचंय. का असं का सांगतोय? कारण जास्त वेळ जर टिकला ना तुम्ही याच्यामध्ये, म्हणजे जर तुमची एखादी भरती समजा पहिली गेली, त्यानंतर दुसरी गेली, त्याच्यानंतर तिसरीपर्यंत माणसाची इच्छाशक्तीच राहत नाही. कारण तुमचं जे अठरा ते एकवीसचं वय आहे ना, किंवा आपण अठरा ते चोवीस पर्यंत जरी पकडलं ना, चोवीस खूप झालं, अठरा ते एकवीस पर्यंत या वयामध्ये तुम्ही तुमच्या ज्या शरीरामध्ये जी ताकद आहे ना ते तुम्ही काही करू शकता. या वयाचे मुलं जे आहे ना अठरा ते एकवीसचे, एक जे ठरवलं ना इम्पॉसिबल सुद्धा पॉसिबल करू शकता. का तर तेवढं तुमचा इंजुरी होणार नाही शरीराला, रनिंग करताना नवीन नवीन पाय दुखणार, काय हरकत नाही, पण तुम्ही जी मेहनत आहे ना तुम्ही कितीही करू शकता. का तर एक ऊर्जा आहे. ते जर आपण पंचवीस सव्वीस म्हटलं ना, त्यांच्यावर काय असतं ना, घरची जबाबदारी असते खूप, म्हणजे त्यांना ते सेल्यूट आहे माझं त्या विद्यार्थ्यांना पण, का जे एकदम वय झाले त्यांचं पंचवीस सव्वीस आणि ते नोकरी मिळवता. सेल्यूट काय आहे? कारण एवढं घरची जबाबदारी, एवढं डिप्रेशन, एवढं शरीराच्या नुसार आपल्याला प्रॅक्टिस करायची, अभ्यास करायचा, तर त्या गोष्टी मला तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जायचं नाहीये. मला तुमचा उद्देश काय माझा, की तुम्ही या, या तीन वर्षामध्ये शासनाची कुठली ना कुठली तुम्ही नोकरी मिळवली पाहिजे. मग त्यासाठी पोलीस भरती मिळवता येईल का आपल्याला, पोलीस होता येईल का? तर हो, पोलीस होता येईल तुम्हाला. बघा, अठराव्या वर्षी सुद्धा मुलगा पोलीस होतो आणि वयाच्या तिसाव्या वर्षी सुद्धा होतो. पण याच्यामध्ये काय आहे ना, या बारा वर्षाचा खूप मोठा फरक आहे बाळांनो. बारा वर्ष, ह्या बारा वर्षामध्ये तुम्हाला एखादा प्रमोशन लागून जातं. आता तर नाईक पण नाही, आता डायरेक्ट हवालदार आहे, तुम्हाला तर माहितीच असेल, नसेल माहित तर मी सांगतो. कॉन्स्टेबल नंतर आता पोलीस नाईक पद राहिलं नाहीये, आता डायरेक्ट पोलीस हवालदार पद आलेलं आहे. मग ह्या दहा बारा वर्षात तुम्ही पोलीस हवालदार होता. मग व्यवस्थित जर गाईडलाईन असेल, व्यवस्थित जर डेडिकेशन दिलं, चांगल्या सरांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही ग्राउंड आणि अभ्यास जर केला तर तुम्हाला यश हमखास मिळेल. पण जर तुम्ही काही एखाद्या जास्त गरज नाही तुम्हाला असं एक लाख रुपये दोन लाख रुपये असं काही मोठ्या मोठ्या क्लासेस असं काहीच नाहीये, ते तुमच्या मनावर तुमच्या याच्यावर डिपेंड आहे, ते तुम्ही ठरवता काय करायचं काय नाही. मी कुठल्याही क्लासला वगैरे अजिबात नाव ठेवत नाही, हा तुमचा डिसिजन असतो, बरोबर. क्ला जी किंवा शिक्षकांना देखील मी कोणत्याच कधीच नाव ठेवू शकत नाही. प्रत्येकाचा एक आपला उद्देश असतो का आपला विद्यार्थी घडला पाहिजे, तो साहजिक एक चांगला उद्देश आहे लक्षामध्ये. तर चला आता बघू आपण की अठराव्या वर्षी पोलीस होतं का? बरोबर, अठराव्या वर्षी पोलीस होतं. त्यासाठी तुम्हाला काय माहिती का, एक व्यवस्थित आहे ना गाईडलाईन पाहिजे व्यवस्थित, म्हणजे तुमचं आहे ना त्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन पण चालू ठेवा बघा. त्याच्यानंतर M S C I T करायची ना, ते नॉर्मल आहे, M S C I T वगैरे काही नाही. आता तुम्हाला हे कॉलेजला ॲडमिशन घेता घेता एक तीन चार महिने एक तासाचा क्लास असतो रे एम एस सी I टीचा, मग एक तास तुम्ही जाऊन M S C I T करायचे तर करून घ्या, काय हरकत नाही. हां, ncc मात्र महत्वाची हा बाळांनो, तुम्हाला ncc तुम्ही जर आत्तापासून जर एन सी सीला घेतलं आणि तुम्हाला जर सी सर्टिफिकेट जर असेल ना तर पोलीस भरतीला पाच गुण मिळतात, पाच गुण मिळतात. पाच गुण म्हणजे तुम्हाला मेरिटमध्ये बसता तुम्ही.
जे विद्यार्थी आहेत त्यांना माहिती ncc पाच गुणाची किंमत काय. तर तुम्हाला ncc करायचं असेल तर बिंदास करा, काही टेन्शन नाही. शनिवार रविवार ज्या कॉलेजचे नियम वगैरे असतात त्यानुसार तुम्हाला तिथं जावं लागतं, तिथं पण सिलेक्शन असतं, मग त्यानुसार तुम्हाला करायचंय. तर तुम्ही पोलीस भरतीला यायचं असेल या क्षेत्रामध्ये तर तुम्ही ncc केलं तर काहीच हरकत नाही, याचा तुम्हाला शंभर टक्के काय होणार आहे बाळांनो, फायदा होणार आहे शंभर टक्के. मग अठराव्या वर्षी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पोलीस होतं का, तर होतं. त्यासाठी काय करायचं माहिती का, बेसिक पासून तयारी करणं गरजेचं आहे. म्हणजे सगळ्यात पहिले काय समोर ठेवायचं, मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो हा, प्रत्येक व्हिडिओमध्ये का तुम्हाला आहे ना एक समजलं पाहिजे का पोलीस भरतीला काय पॅटर्न आहे. बघा मुलांसाठी काय रे सोळाशे, त्याच्यानंतर गोळा आणि त्यानंतर काय बाळा शंभर मीटर. हा, ह्या तीन गोष्टी ह्या तुम्हाला करायच्याच आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे. तुम्हाला जर तुमची जर इच्छा आहे, तुमचं जर स्वप्न आहे, आई वडिलांचं, बरेचसे पालक वर्ग पण माझा व्हिडिओ बघताय, तर तुमच्या मुलाची जर तुम्हाला असं वाटतं की हा नोकरी लागला पाहिजे तर त्याला ह्या गोष्टी करणंच आहे, हे भागच आहे. तुम्हाला असं कोणताच नाही का बिना सोळाशेला शून्य मार्क घेतले आणि पोलीस झाला, असं होतच नाही. त्याला सकाळी ग्राउंडला गेलाच पाहिजे, त्यांनी व्यवस्थित डाएट केलंच पाहिजे, शंभर मीटर केलंच पाहिजे, आलं लक्षात. आणि जर तुमची मुलगी वगैरे असेल तर हरकत नाही, मुलींसाठी पण पोलीस खातं चांगलं आहे. तुम्हाला बघा तुमची वर्दीच तुमचं संरक्षण आहे महिलांसाठी. आठशे मीटर, त्याच्यानंतर बघा गोळा आणि त्यानंतर बघा शंभर मीटर. तर मुलींसाठी पण हेच हा फॉर्म्युला आहे का तुम्हाला ग्राउंड हे करावंच लागणार आहे. मग मला सांगा सर, तुम्ही आम्हाला हे सांगितलं बेसिक गोष्टी की आम्हाला अठराव्या वर्षी किंवा एकोणावीसव्या वर्षी किंवा विसाव्या वर्षीपर्यंत आम्ही एनी how condition नोकरीला लागलोच पाहिजे. मग तुम्ही आम्हाला सांगितलं, पण याच्यावर आम्ही पोलीस होऊ का, तर नाही, तुम्ही याच्यावर पोलीस नाही, हे तुम्हाला करणं भागच आहे. मग किती करावं लागेल, तर बघा चाळीस प्लस ग्राउंड असणं गरजेचं आहे, चाळीस प्लस बघा दोघांना पण. याच्यापेक्षा ओपन जर असेल ना तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये तर बाळांनो तुम्हाला त्रेचाळीस प्लस ग्राउंड करणं आवश्यक आहे पोलीस होण्यासाठी, त्रेचाळीस प्लस, त्रेचाळीस पंचेचाळीस. मी असं का सांगतोय, कारण नुकताच पुणे कारागृहाचं मेरिट लागलं, ओपनचं त्रेचाळीस लागलं होतं, त्यानुसार तुम्हाला या गोष्टी करणंच आहे. आणि मग याच्यावर होणार का, तर नाही होणार तुम्ही याच्यावर. सगळ्यात महत्वाचं पोलीस कोण होतं माहितीये, ज्याचा पेपर चांगला असतो ना तो मुलगा किंवा ती मुलगी पोलीस होणार म्हणजे होणार. आणि ज्या विद्यार्थ्याचा पेपर चांगला असतो, परत एकदा सांगतो बघा हा, ज्या विद्यार्थ्याचा पेपर चांगला असतो ना तर तो विद्यार्थी ठरवतो की मला कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस व्हायचे. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे, खूप मोठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण एवढ्या कॉम्पिटिशनच्या काळामध्ये आपण ठरवणार का मला कोणत्या जिल्ह्यामध्ये नोकरी लागायचं, पण कशाच्या जोरावर, तर फक्त आणि फक्त अभ्यासाच्या जोरावर. आणि ते कशाने होणार आहे, तर तुम्हाला हा पेपर चांगला करायचा आहे. मग हे सगळ्यात पहिले समजून घ्या की हे जर चांगलं केलं, काही काही बरेचसे विद्यार्थी काय माहिती का, हे अठरा ते एकवीसशे विद्यार्थी जे आहे ना, अठरा ते वीस एकवीसशे, त्यांचं असं म्हणणं आहे की आता मी पहिले ना पोलीस भरतीची तयारी लागलोय, ग्राउंडचे मार्क दिसताना आता पहिले मी ग्राउंड कव्हर करून घेतो, सोळाशे मीटर गोळा शंभर, आणि मग हे कव्हर झालं का ग्राउंड, मग मी पेपरच्या माग लागणार आहे. असं करता करता बऱ्याचशा विद्यार्थ्यांची एक भरती निघून गेलेली, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची एक भरती डायरेक्ट निघून गेलेली आहे. तर तुम्ही ही चुकी करू नका. तुम्ही नवीन या क्षेत्रामध्ये माझ्या गाईडलाईन खाली तुम्ही अभ्यास करा, ग्राउंड करा. मी एक हजार एक टक्का तुम्हाला शंभर टक्के चांगला म्हणजे चांगलाच गाईडलाईन करणार तुम्हाला. माझा एक उद्देश आहे, करता आलं तर चांगलंच करायचं, नाही तर मग डायरेक्ट नाही सांगायचं. हा माझा एक स्वतःचं एक तत्व आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कोणालाही चुकीचं गाईडलाईन करणार नाही, त्यानुसारच तुम्ही करा. तर मी जे सांगतोय ना पेपरचं, जुन्या मुलांना विचारा, कुठले तुमचे सर असेल त्यांना विचारा पेपरचं महत्त्व काय. मग हे पेपर्स करण्यासाठी काय माहिती का, तर सुरुवात कशी करायची पेपरची हे पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना समजत नाही. तर बघा, बेसिकपासनं सुरुवात करायची, एकदम बेसिकपासनं. तर तुम्ही कसे बाळांनो, खरं सांगायचं झालं ना तर आपण शाळा सोडल्याच्या नंतर आपण गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, वर्ग, पाढे हे डायरेक्ट आपण नको म्हणतो. जसं तुमच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे तर तुम्ही साधं कॅल्क्युलेशन असेल तरी पण तुम्ही काय करता, मोबाईलवर करता, बरोबर ना. मग यालाच बेसिक म्हणता. तो मोबाईल साईडला ठेवायचा आणि स्वतः गुणाकार करायचा, स्वतः बेरीज करायची, स्वतः वर्गमूळ, स्वतः घनमूळ करायचं, काढायचं किंवा पाठ करायचं वर्ग वगैरे ह्या गोष्टी. मग ही झाली तुमची गणिताची बेसिकपासनं. आता मराठी व्याकरणाचं एखाद्याला मच माहीत नाहीये. मी काय म्हणतोय, मराठी व्याकरणाचा म माहितीच नाही, एकूण वर्ण किती, बावन्न आहे का पन्नास आहे, किंवा वर्ण म्हणजे काय हेच आम्हाला माहीत नाहीये. त्या शब्दांच्या लाती जाती वगैरे ह्या तर खूप लांब राहिल्या, शब्दांच्या जाती आठ आहे त्या, मग नाम कशाला, सर्वनाम कशाला. तर ह्या पण गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असेल ना तर ह्या सॉरी याची पण सुरुवात तुम्ही इथनंच केली पाहिजे, बेसिकपासनं. मग कशी करता येईल तुम्हाला, तर बघा याच्यासाठी आपला ॲप आहे lakshyadeep academy चं. मग lakshyadeep academy चं काय करायचं, ॲप डाउनलोड करायचं. त्याची जी लिंक आहे ना ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ती लिंक डाऊन ॲप डाउनलोड करायचं आणि त्याच्यावर आपल्या बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत बॅचेस आहे, सर्व पोलीस भरती उपयुक्तच आहे. आणि येणार म्हणजे येणार. पुणे कारागृहाला मी शिकवलेल्या मराठी व्याकरणामधले एकूण नाही, एक नाही, दोन नाही, तर तब्बल अठरा प्रश्न आपले आले होते पुणे कारागृहाला. मी त्याचा स्क्रीनशॉटचा व्हिडिओ टाकलेला आहे, आपल्या चॅनललाच टाकलेला आहे, बघा तुम्ही खाली जाऊन. तर अशी बॅच आहे आपली, त्यानुसार तुम्ही जर तयारी केली तर. आणि मी सांगतो ना तर एक एक विषय करत चालायचा, म्हणजे कसं माहिती आहे का बघा, हां एक एक विषय करत चालायचा. आणि एक हा पॉईंट राहिला होता आपला की कॉलेज करता करता भरतीची तयारी कशी करावी. आता जो काय तुमचा कॉलेजचा टाइम असणार आहे ना तर ठीक आहे, तो जो काय असणार आहे त्या कॉलेजच्या वेळेमध्ये जायचा. जर काम असेल तर लेक्चर वगैरे करा, नाही तर नसेल तर तुम्ही डायरेक्ट पूर्ण वेळ काय करा, एखादा क्लास जॉईन करा, अभ्यासिका वगैरे लावून घ्या आणि आपल्या ऑनलाईनची जी बॅच आहे ती ऑनलाईनची बॅच करा. असं जर तुम्ही म्हणले की सर आमची परिस्थिती नाही आहे, आम्ही क्लास नाही लावू शकत, पोलीस होणार का, होऊ शकतं.
का नाही होऊ शकत? लोक I S I P S होता, तुम्हाला तर पोलीस व्हायचंय. फक्त आपल्या ऑनलाईनच्या जे कोर्स वगैरे आहे ना कमी किमतीतले, ते घेऊन टाकायचे, परचेस करायचे आणि त्याच्यावर बघायचं. तर कॉलेज करता करता पोलीस भरती करता येते, शंभर टक्के करता येते. आणि लक्षामध्ये कॉलेजचे जेव्हा पेपर असतात तेव्हा पेपरला जायचं, कॉलेजचे प्रॅक्टिकल असेल प्रॅक्टिकलला जायचं, आणि इतर वेळ जो आहे तो तुम्हाला पोलीस बनवण्यामध्ये वेळ तुमचा द्यायचा. मग यासाठी काय करायचं तर रोजचं तुमचं सातत्य. आता बघा, आपण दहावी नंतर अकरावीत आलो, अकरावी बारावी भरपूर मजा केली. आता काहीतरी डिसिप्लिनची गरज आहे. एक स्वतःच्या शरीराला एक डिसिप्लिन लावा की मला नोकरी लागायचंय, कारण तुम्ही जर आता जर लागले तर तुमचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. तुम्ही जर आता जर टाइमपास केला तर तुम्हाला कुठंतरी काहीतरी काम करावं लागेल. माझं एक म्हणजे माझं म्हणजे विद्यार्थ्यांना एक नेहमी सांगणं असतं ऑफलाईनच्या की जर तुम्ही ह्या दोन वर्ष जर गाढवासारखी मेहनत केली, म्हणजे गाढव म्हणजे शब्दशः अर्थ घेऊ नका, म्हणजे राब राब राबायचं. ह्या दोन वर्ष जर तुम्ही गाढवासारखी जर मेहनत केली ना बाळांनो, तर येणारं पुढचं जे आयुष्य आहे तुमचं ते तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही राजासारखे जगणार. लक्षात घ्या, राजासारखे जगणार. आणि जर तुम्ही जर हे दोन तीन वर्ष जर तुम्ही राजासारखं जगायचा प्रयत्न करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये जे काय आयुष्य उरलंय त्या आयुष्यामध्ये तुम्हाला गाढवासारखी मेहनत करावं लागणार. प्रायव्हेट म्हणा किंवा कुठेही म्हणा, तुम्हाला असं वाटत असेल ना की पोलीस भरतीला खूप कॉम्पिटिशन आहे, मी दुसरं काहीतरी निवडतो, मी कंपनीत जातो, तुमच्या आधी सुद्धा पहिले शंभर मुलं येऊन बसलेले असतील कंपनीमध्ये वगैरे, असे भर भरपूर ठिकाणे. तुम्हाला असं वाटतं I T I वगैरे, ठीक आहे, I T I वगैरे केला तरी पण तिथं ऑलरेडी पहिले पण आहेच आहे, बेरोजगारी खूप वाढली. म्हणजे तुम्ही कुठेही जरी गेले तरी तुम्हाला कोणाला फेस करायचंय तर तुम्हाला ह्या स्पर्धेला फेस करायचं आहे म्हणजे आहे, कारण हे याचं नावच काय तर स्पर्धेचं युग आहे. हे स्पर्धेचं युग, या स्पर्धेच्या युगामध्ये जो मेहनत करल तो राजासारखा जगल, जो मेहनत करणार नाही त्याला मेहनत मग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणेच आहे. मग ह्या गोष्टी काय करा, काळजीने लक्ष द्या आणि आपले आई आणि वडील यांच्यासाठी एक संधी तुम्हाला काहीतरी करून दाखवायची. तुम्ही अठराच्या अगोदर असं ओळख होती तुमची की तुम्ही ह्या या व्यक्तीचा मुलगा आहे, आणि ज्या दिवशी तुम्ही पोलीस होणार आहे ज्या दिवशी त्या दिवशी तुमची ओळख काय होणार आहे माहिती का, हा ह्या व्यक्तीचा मुलगा आहे, म्हणजे हा बघा हा पोलीस आहे, याचा मुलगा पोलीस झाला. मग हे तुम्हाला करून दाखवायचे, हा हे परिवर्तन पाहिजे मला. मग त्यासाठी आणि तुम्ही तुमच्या आईचं आणि वडिलांचं दोघांचे नाव इथं तुमच्या छातीवर असणार, नेम प्लेटवर, आणि ते आयुष्यभर असणार. ही संधी प्रत्येकाला मिळत नाही. या संधी फक्त ज्याच्यामध्ये हिंमत आहे, ज्याच्या मेहनतीत दम आहे, फक्त त्यालाच भेटती. आणि मला विश्वास आहे की माझे ह्या वर्षीची जी बॅच आहे बारावी पास आउटची, ते बऱ्यापैकी विद्यार्थी त्यांच्या आई वडिलांचं नाव पूर्ण करणार, त्यांच्या मेहनतीला पूर्णविराम देणार. त्यांनी जे आतापर्यंत कष्टाने तुम्हाला इथपर्यंत शिकवलंय ते ती शिकवण्याची त्यांचं जे फळ आहे ते त्यांचं फळ त्यांना रिटर्नमध्ये देणार म्हणजे देणार. फक्त काय करायचं तर सांगितल्याप्रमाणे सातत्य आणि जी तयारी आहे ती काय करायची, बेसिक पासून करायची, बेसिक पासून सुरू राहून द्यायची, कासवाच्या गतीने चालायचं.
आपल्याला अजिबातच ससा व्हायचं नाही. ससा म्हणजे पुढे जाऊन झोपणारच आहे. कासवाच्या गतीने हळूहळू एक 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 विषय करीत चाला. एक एक विषय म्हणजे कसा करायचा, तर बघा एक एक विषय ह्या पद्धतीने करायचा. बघा आता इथं काय दिलंय, पोलीस भरती दोन हजार पंचवीस संपूर्ण मराठी व्याकरण हा एक विषय घ्या करायला, पंचवीस मार्काचा आहे. जी के डायरेक्ट पाठ करायचे, जी के ची पण बॅच आहे, डायरेक्ट पाचशे प्रश्न दिले वन लाईनर, पूर्णच्या पूर्ण पाठ करून टाका, वहीमध्ये नोट्स वगैरे काढा, काही टेन्शन नाही. बघा ही अत्यंत सोप्या भाषेत काय शिकवलेलं आहे तर मराठी व्याकरण आहे. हा एक विषय घ्यायचा तुम्हाला सुरुवातीला. कितीची बॅच आहे रे? एकशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे. मग एकशे नव्याण्णव रुपये तुम्हाला द्यायचे का? अजिबात नाही. तुम्ही फक्त काय करायचं माहिती का, एकोणावीस रुपये द्यायचे. एकोणावीस रुपयामध्ये हा विषय तुमचा पक्का करून द्यायची जबाबदारी हा समाधान बोर घेतो. महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त कमी किमतीची बॅच आहे, एकोणावीस रुपयाची आपली बॅच. आणि हिचा इतका फायदा झालेला आहे का सांगितल्याप्रमाणे पुणे कारागृहाला अठरा प्रश्नांनी एक विद्यार्थ्याची निवड पण झाली. फोन आला होता मला, त्याची पोस्ट पण मी टाकलेली आहे. म्हणजे एवढा फायदा आहे तुम्हाला या बॅचचा. पैशावर जाऊ नका, पैसे कमी म्हणून. मग मी एकशे नव्याण्णव जर केली तर असं नाही का या बॅचची किंमत खूप आहे, एकशे नव्याण्णव होणार आहे. पण आता जे पास झालेले विद्यार्थी म्हटले एक थोडे दिवस अजून ह्या विद्यार्थ्यांसाठी देऊ आपण, जेणेकरून त्यांना पण फायदा झाला पाहिजे. आणखीन एक आहे, गणिताचा ग माहीत नाही, काही टेन्शन नाही घ्यायचं, एकदम बेसिक पासून आहे बघा गणित. इथं पोलीस भरतीला मागील वर्षात शिकवलेले पहिले दहा टॉपिक तर आपण फक्त बेसिकचे दिले का, तर तुम्हाला समजले पाहिजे, त्यासाठी एकदम बेसिक पासून हे सर्वाच्या सर्व विषय येणारे गणिताचे सांगळे सरांनी शिकवलेले, सगळं तुम्हाला याच्यात मोटिवेशन पण केलेलं आहे. बॅचमध्ये काय काय दिलंय ते पण आहे, म्हणजे तुम्हाला फर्स्ट पासून तर ॲडव्हान्स पर्यंत घेऊन जाणार आहे. म्हणजे तुम्ही ही बॅच जी आहे ही पण परचेस केली पाहिजे. हिची किंमत किती आहे? गणित विषय जरा मोठा विषय आहे, त्याच्यामुळे जरा आम्हाला खर्च जास्त येतो गणिताचा. मग तिची मूळची किंमत आहे तीनशे नव्याण्णव. बघा इथं लिहिले तीनशे नव्याण्णव किंमत आहे, पण तुम्हाला ती कितीला भेटणार आहे? फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला. म्हणजे तीन खोडून टाका, ऑफर चालू आहे म्हणून नव्याण्णव रुपयाला. या बॅच घ्या, आजपासून चालू करा, व्यवस्थित डेडिकेशन द्या, रोज गणित लिहा, सराव करा. काही अडचण असेल परत व्हिडिओ बघा, जेणेकरून समजणारे. मराठी आहे, फर्स्ट रिडिंगला थोडं कमी समजेल, सेकंड रिडिंगला अजून थोडं चांगलं, थर्ड रिडिंग अजून चांगलं, फोर्थला तुम्ही एकदम पक्के झालेले असाल. यानुसार ही बॅच सेट केलेली आहे. अनलिमिटेड व्ह्यू आहे, किती वेळा बघू शकता, किती वेळा तुम्हाला जेवढं बघायचं तेवढ्या वेळा बघा. तेवढंही करून जर तुम्हाला काही जर अडचण आली, जर माझ्याशी तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा माझ्याशी तुम्हाला पर्सनली बोलायचं असेल तर माझा नंबर देतो तुम्हाला. मी स्वतः माझ्या विद्यार्थ्यांशी बोलतो. बघा हा माझा नंबर आहे एट थ्री टू नाईन बघा six zero three zero two nine हा माझा नंबर आहे. तुम्ही याच्यावर मला कधी फोन करू शकता, पालक वर्ग पण करू शकता.
जर फोन रिसीव्ह नाही केला तर समजायचं लेक्चरला आहे, पण शंभर टक्के कॉल बॅक येणार म्हणजे येणार. फक्त तुमच्या मनात काही शंका असेल त्या शंकांसंदर्भात मला फोन करा, किंवा तुम्हाला बॅचमध्ये जर तुम्हाला समजा लिंक वगैरे सापडत नाहीये तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला याची ॲपची लिंक देऊन टाकेल. ओके, व्यवस्थित डेडिकेशन द्या. येणारा काळ हा तुमचाच आहे, परिस्थिती कोणाचीच बदलत नाही, नाहीच बदलत, अजिबात नाही बदलत. मीच सांगतो, परिस्थिती बदलणारच नाही, ती परिस्थिती आपल्याला बदलावी लागते बाळा, बरोबर. मी जर घरात बसलो आणि मी म्हटलं माझा उद्याचा दिवस खूप चांगला जाणार आहे, माझी परिस्थिती उद्या बदला बदलणार आहे, असं होईल का? अजिबात होणार नाही. मला जर माझी परिस्थिती बदलायची तर मला अगोदर घराच्या बाहेर पाऊल टाकावं लागेल, मला मेहनत करावी लागेल, दिवस रात्र डेडिकेशन, सगळ्या गोष्टी मला व्यवस्थित फोकस करावं लागेल, तेव्हाच माझं काहीतरी आयुष्याचं कल्याण होणार आहे. या गोष्टी समजून घ्या, तुमची पण परिस्थिती बदलणार, तुमचे देखील चांगले दिवस येणार, आईवडिलांचं नाव मोठं करणार. फक्त आणि फक्त काय करा, व्यवस्थित गाईडलाईन घ्या, व्यवस्थित डेडिकेशन करा, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा, पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीत राहा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या भरतीत काय ना तुमचं नाव दिसल. आणि मला परत एकदा सांगतो, माझा विश्वास आहे की ह्या वर्षी बारावीच्या बॅचचे विद्यार्थी पोलीस होणार म्हणजे होणार. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. काय अडचण असेल तर मला कॉल करू शकता. ओके, चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.